वालसावंगी येथील शिवसेना ठाकरे गटाचे धडाडीचे कार्यकर्ते, युवासेना उपजिल्हा प्रमुख किरण राजे कोथलकर सोबत ग्रामपंचायत सदस्य गणेश दामधर, संदीप लोखंडे यांच्यासह असंख्य शिवसैनिकांनी आज केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे, आमदार संतोष पाटील दानवे यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश केलाय. येथील विठ्ठल मंदिर येथे आज हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. दरम्यान यामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसला असून गावातून शिवसेना शाखा या पक्षप्रवेशामुळे संपली आहे. किरण राजे कोथलकर गेली अनेक वर्षे शिवसेना पक्षाचे एकनिष्ठ आणि आक्रमक कार्यकर्ते होते. विविध आंदोलने त्यांनी आतापर्यंत केली आहे. त्यांच्या भाजपा प्रवेशामुळे शिवसेनेला फटका तर भाजपाला नक्की बळ मिळणार आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टी जाहीर प्रवेश, सगळीकडेच भाजपची सत्ता असून गावचा विकास व्हावा, मोठ्या प्रमाणावर निधी मिळावा, चौफेर विकासाचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी आम्ही भाजपात प्रवेश केल्याचं किरण राजे कोथलकर यांनी सांगितलंय. यावेळी अनेक मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. या पक्ष सोहळा कार्यक्रमाला भाजपा तालुकाध्यक्ष गणेश ठाले, माजी जिल्हा परिषद सदस्या अरुणाताई वाघ, पत्रकार मुस्तफा पठाण, पत्रकार मजहर पठाण, राजू शहा, जिल्हा उपाध्यक्ष वैशाली गवळी, माजी पंचायत समिती सदस्या ज्योती पवार, सरपंच अर्चनाताई बाघ, माजी सभापती लक्ष्मण मळेकर, माजी सरपंच कस्तुराबाई कोथलकर, तंटामुक्ती अध्यक्ष हिरालाल कोथलकर, बाळासाहेब कोथलकर, प्रकाश पवार, अजिंक्य वाघ, गणेश गाडेकर, यशवंत जाधव, विठ्ठल चिंचपुरे, कैलास पाजगे, रुखमाजी कोथलकर, श्रीकांत आखाडे, गणेश इंगळे, राजकुमार राजपूत यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.